जय हिंद. आज अ, अंजनवती, तालुका जिल्हा बीड येथील स्वस्त दुकान अ, अ, ला भेट दिली असता तेथील राशन अ, अशा पद्धतीनं अ, दिलं जात आहे की जे राशन अ, जनावरं देखील खाऊ शकत नाहीत असं राशन अ, न- येथील नागरिकांना दिलं जात आहे.
बराबर येत आहे का?
त्या राशनमध्ये हे मी अ, घेऊन आलेलो आहे. तहसीलदाराला भेट देण्यासाठी मी उद्याच्याला ऑफिसला जाऊन त्यांना हे राशन देणार आहे. हे हे का याच्यामध्ये खडे जवळ आहे. हे खडे, हे मा- माती आणि जर अ, हे गुटख्याचे रेफर, अशा प्रकारचं हे तांदूळ, हे निकृष्ट दर्जाचं अ, राशन हे येथील बीड जिल्ह्यातील अ, रा- अ, दुकानदारांच्या मार्फत व अ, अन्न पुरवठ्याच्या मार्फत दिले जाते. जर याच्यावरती याच्यावर दोषी असणाऱ्यावरती कारवाई जर नाही केली तर आम आदमी पार्टी येणाऱ्या काळामध्ये मोठं जन आंदोलन उभा करेल. याची सर्वस्व जबाबदारी ही प्रशासनाची असेल. आ- आणि नागरिकांनाही कळकळीची विनंती आहे की ज्यांना ज्या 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 नागरिकांना अ, खराब राशन भेटलं आहे त्या नागरिकांनी आमच्याशी संपर्क साधा. आपण सर्व मिळून हा लढा लढू. जय हिंद, जय महाराष्ट्र.